महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या उपांत्य फेरीमध्ये टीम इंडियाने दमदार खेळ करत ऑस्ट्रेलियाचा पराभव केलाय. अंतिम फेरीमध्ये त्यांनी प्रवेश केलाय. कर्णधार हरमनप्रीत कौर आणि जेमिमा रॉड्रिग्ज यांच्या शतकी भागीदारीमुळे भारताने ऑस्ट्रेलियाला पाच विकेट्सने पराभूत केलाय. या विजयासह टीम इंडियाने ऐतिहासिक कामगिरी करत अंतिम फेरी गाठली आहे. आता विजेतेपदासाठी भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेशी रविवारी दोन नोव्हेंबर रोजी मुंबईतील डी वाय पाटील या स्टेडियमवर होणार आहे. काल झालेल्या या सामन्यावर आमच्या प्रतिनिधींनी दादरमधील शिवाजी पार्कमध्ये क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंसोबत आणि त्यांच्या कोच सोबत संवाद साधलाय. यावेळी या खेळाडूंनी त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि भारतीय महिला संघाला अंतिम फेरीसाठी शुभेच्छा देखील दिल्यात. बघूयात त्यांनी काय म्हटलंय.
हो, अ, मला मॅच बघायला खूपच मजा आली. अ, ऑस्ट्रेलियाने चांगली रन काढले आणि वाटत नव्हतं की आपण जिंकू शकणार, पण अ, जेमिमा आणि हरमनप्रीत कौरच्या पार्टनरशिपमुळे आणि ते एवढे चांगले खेळले म्हणून आपण अ, अ, जिंकू शकलो. आणि जेमी जेमिमानी अ, शेवटपर्यंत ती अ, तिने मॅच नेली आणि सिंगल डबल स्ट्राईक रोटेशन करत राहिली. फायनलला इंडिया जिंकणारच आहे, कारण की अ, तीनशे बत्तीस चेस करणं खूप, थ्री थर्टी नाईन जे आपण इंडियाने चेस केले ते चेस करणं खूप सोपं नाही, अ, म्हणून इंडियाचे चान्सेस जास्त आहे.
India! India!